नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, दोन तीन दिवस झाले प्रकट दिनाच्या व्हिडिओनंतर एकही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आला नाही. थोडीशी तब्येत खराब होते, कारण मागच्या आठवड्यामध्ये खूप जीवाची धावपळ आणि दगदग झाली, कामं पण भरपूर पडली, त्यातनं सण आला, त्यातनं प्रकट दिन आला आणि हे सगळं जे आहे ते सगळं एकटीवरती असतं. घरातली कामं, सगळ्या जिम्मेदारी, त्यानंतर घरातली कामं, दुकान आवरायचं आणि त्याचबरोबर हे सगळं जे आहे ते हे हा लोड पडला आणि लोड पडल्यानंतर आजारी पडले आणि थोडीशी तब्येत खराब झाली होती. आणि तब्येत खराब असली की काय होतं, व्हिडिओ करायलाही मूड येत नाही आणि बनवायलाही मूड येत नाही, एडिटिंग करायचं तर लांबच थोडा. त्यामुळे थोडंसं म्हटलं आज मस्त दोन दोन दिवस आरामच करायचा आणि त्यानंतर व्हिडिओला सुरुवात करायची. ताईंनो, प्रकट दिनाच्या आणि पाडव्याच्या दोन्ही व्हिडिओला खूप साऱ्या ताईंनी भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि दिलेल्या प्रेमाबद्दल सर्व ताईंचे दादांचे मनस्वी आभार. तर बघा, खूप सुंदर छान छान कमेंट आल्या होत्या, पण मला रिप्लाय एकाही कमेंटला देता आला नाही, कारण माझी थोडीशी तब्येत खराब झाली होती, त्यामुळे मी पाहिलंही नव्हतं आणि त्यामुळे रिप्लाय काय बऱ्याच कमेंटला दिलेल्या असतील, बऱ्याच कमेंटला राहिलेलासुद्धा असेल. ज्यांचा राहिलेला आहे त्यांचासुद्धा बघून बघून मी देत आहे रिप्लाय.
आणि मस्त असं सकाळचं आजचं सुंदर असं वातावरण, खूप छान मस्त सकाळचं सुंदर वातावरण आणि त्याचबरोबर मस्त असा थंडावा गारवा सुटलेला आहे असं ह्याच्यामध्ये. सकाळी सकाळी थंड हवा आली की बरं वाटतं, कामसुद्धा करायला बरं वाटतं. आता उन्हाळ्यामुळे हल्ली बघा सकाळी सकाळी खूप आळस येतो, खूप आळस येतो. त्यामुळे ही सकाळची सकाळची जी कामं आहेत ना ती उरकून घ्यायची आणि मस्त असं थंड हवेशीर एक आपलं जी कामं घरातली आहेत ना ती थंड अशा मस्त हवेला करायची. त्यामुळे जरा बऱ्यापैकी आपला कंटाळा निघून जातो, थकवा निघून जातो आणि नव्याने एक कामाला ऊर्जा येते. आणि सकाळची आपली कामच अशी ठेवायची जेणेकरून आपल्याला दिवसभर असा आळस येणार नाही आणि दिवसभर थकवा कंटाळा येणार नाही. म्हणूनच माझी सुरुवात दिवसाची देवांपासून असते, म्हणजे दिवसभरामध्ये थकवा कंटाळा आळस हा अजिबात येत नाही आपल्याला. तर सकाळी सकाळी पटकन दारामध्ये सडा मारून घेतला, थंड मस्त हवा सुटलेली होती. आंघोळ झालं की आपल्याला लगेच आंघोळीला जाता येतं. आणि आता दोन तीन दिवस झालं तब्येत खराब होती, त्यामुळे उठण्याचा जास्त काही अट्टाहास केला नाही सकाळी खूप लवकर. तर म्हटलं आणि म्हणजे खूप आजारी असं म्हणजे खूप आजारीच नव्हते, असं इतकंही आजारी नव्हते, घरातली कामं ही सगळी करत होते. पण एवढंच की थोडासा थकवा आला होता आणि थकवा होता, त्यामुळे म्हटलं नकोच व्हिडिओच करायला नको. त्यामुळे दोन दिवस झाले व्हिडिओ केले नव्हते. थकवा पूर्णपणे अंगातला गेल्याशिवाय. आणि मला कसं होतं बघा, माझ्या मनात सगळं असा थकवा जर आलेला असेल तर मला कुठलंही काम असं काही उल्हासाने करू वाटत नाही. त्यामुळे जोपर्यंत थकवा जात नाही तोपर्यंत मी कुठल्याही कामाला सुरुवातच करत नाही. तर बघा आता सर्वांनी सुंदर स्वामींचा प्रकट दिन साजरा केला, कोणी कोणी कसा केला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मी सुद्धा अशा पद्धतीने केलेला आहे, अगदी साध्या सिंपल पद्धतीने ह्या वर्षी केला. भजन ठेवायचं होतं पण नाही पॉसिबल झालं, कारण एकटीला कामाचा लोड, स्वयंपाक पाणी सगळे एकटीला होणार नाही. आई असती तर केलं असतं, कारण आई असली मदतीला की मग सगळा कार्यक्रम किंवा स्वयंपाक वगैरे सगळं व्यवस्थित पार पडतं. पण खूप साऱ्या लोकांचा स्वयंपाक आणि कसं भजन ठेवायचं म्हटल्यानंतर महाप्रसाद ठेवावा लागतो, त्यामुळे हो म्हणजे जमलंच नाही एकटीला, त्यामुळे भजन पण ठेवलं नाही, स्वामींचा जप पण ठेवला नाही ह्या वर्षी. अगदी साध्या सिंपल पद्धतीने पूजा मांडून प्रकट दिन साजरा केलेला आहे. खरंच खूप करायची इच्छा होती, खूप मनामध्ये इच्छा होती खूप काहीतरी मोठं करायचं, पण नाही झालं ह्या वर्षी शक्य. पुढच्या वर्षी नक्कीच करेन. आणि स्वामींचा जपसुद्धा. आणि स्वामींचा जपाचं तसं म्हणायला गेलं तर आधीमध्ये एखाद्या पौर्णिमेला किंवा आधीमध्ये गुरुवारीसुद्धा ठेवू शकते, असं काही नाही की प्रकट दिनाच्या वेळेस ठेवायला पाहिजे. खरं तर ठेवायला पाहिजे होता, पण नाही ह्या वर्षी ह्यावेळेस जमलं. आणि भजन ठेवायचं म्हटलं की महाप्रसाद वगैरे आपल्याला घरी सगळा स्वयंपाक वगैरे करावा लागतो, मग मी स्वयंपाकाला एकटीच होते, त्यामुळे नाही मग ह्या वर्षी टाळलंच. आणि बघा कुठलाही सण येऊन गेला की दोन दिवस एवढी शांतता असते ना की काय माहिती काय होतं. आणि पाडवा पण झाला, स्वामींचा प्रकट दिन झाला आणि त्यानंतर अचानकच एकदम अशी शांतता पसरली. खूप वातावरण शांत होतं आमच्याकडचं, तर खूप असं शांत शांत वाटत होतं. तिकडे बघू शकताय सकाळची छान अशी सुंदर स्वामींची पूजा ह्यांनी केलेली आहे.
आणि मस्त असं प्रसन्न असं घरामध्ये वातावरण होतं बघा स्वामींची पूजा झाल्यानंतर, घरातली देवपूजा झाल्यानंतर. तर आज मी देवपूजा करत होते आणि ह्यांची स्वामींची पूजा झाली होती मस्त अशी. तर खूप प्रसन्न वाटतं स्वामींची पूजा झाल्यानंतर घरामध्ये, हॉलमध्ये खूप फ्रेश वाटतं. तर इकडे माझीसुद्धा नित्य देवपूजा चालू आहे. तर बघू शकताय तुम्ही आईसाहेबांना मळवट वगैरे भरून छान असं ठेवलेलं आहे, जागेवरती बसवलेलं आहे. आणि आता बघा चैत्र नवरात्री चालू झालेली आहे ताईंनो. चैत्र नवरात्री ही खूप म्हणजे खूप मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते आपल्या तुळजापूरला, परत त्यानंतर आपल्याला येरमाळ्याला येडेश्वरीला खूप मोठी यात्रा असते. येडेश्वरीची तर खूप मोठी यात्रा असते. चार ते पाच लोक लाख लोक यात्रेला हजर असतात असं दरवर्षीचं रेकॉर्ड आहे. त्यामुळे खूप सुंदर यात्रा असते, बघण्यासारखी यात्रा असते. पालखीवरती तर अक्षरशः हेलिकॉप्टरने फुलं पडली जातात. खूप म्हणजे खूप छान यात्रा. आपल्या इकडच्या ह्याच्यातली यात्रेंपैकी सगळ्यात मोठी यात्रा म्हटलं तर येडेश्वरीची असते. आता माझ्या माहेरची सुद्धा यात्रा आहे बघा, आई जगदंबेची ह्याच्या दिवशी अष्टमीला. आधी चैत्र पौर्णिमा आहे, त्यानंतर अष्टमी येते ना, त्या अष्टमीला माझ्या माहेरची यात्रा असते. तर आपल्या चैत्र पौर्णिमेला सुद्धा येडेश्वरीची यात्रा आहे. चुना याचायला वगैरे जायचं, बघू आता कसं कसं काय काय होतंय, पण जायचं आहे ह्या वर्षी ठरवलेलंच आहे. येडेश्वरीला जायचं म्हटलं की जायचं. गर्दी खूप असते, पण असो गर्दी जरी असली तरी ठरवलेलं आहे जाणार म्हटलं की जाणार. आणि मस्त असं चैत्र नवरात्र आहे. तर तुम्हाला मी ह्याच्याबद्दल सांगितलं होतं बघा, चैत्र नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायचा. तर मी सुद्धा लावलेला नाही ताईंनो. जर अखंड दिवा लावायचा असेल तर आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते दिव्याची. तो नऊ दिवस किंवा पौर्णिमेपर्यंत तो शांत नाही झाला पाहिजे, अशा पद्धतीने तिची काळजी घ्यायला पाहिजे. त्यामुळे दिवा लावायचा का नाही लावायचा हा विचार करूनच दिवा लावायचा. जर आपल्याकडून अडचण असेल किंवा काही येणार असेल, आपलं पुढं तारीख असेल तर तो नाही लावलेला परवडतो. किंवा आपल्या देवघरात जो दिवा लावलेला आहे त्याचीच व्यवस्थित काळजी घ्यायची. आज लावलेला दिवा उद्या सकाळपर्यंत राहील अशी शक्यता घ्यायची आणि त्यानंतर देवपूजेमध्ये दुसरा दिवा लगेच ठेवायचा, म्हणजे तो सुद्धा अखंड दिवा झाल्यासारखाच होतो. एवढंच की अखंड वात म्हणजे तीच वात पंधरा दिवस चालत नाही, तर असं असतं. पण शक्यतो देवघरातला दिवा तेवत राहावा ह्याची काळजी घ्यायची. असं जरी केलं तरी चालतं, कारण अखंड दिवा शक्य होत नाही. अखंड दिवा शक्यतो नवरात्रीमध्ये आपल्या ह्याच्या वेळेस करतो आपण, पण आत्तासुद्धा करतात खूप सारे लोकं अखंड दिवा लावतात देवघरामध्ये. पण आपल्या घरामध्ये रोज पूजा अर्चा ही होतच असते. देवी आपल्या सगळ्या देवघरातल्या देवांची, कुलदेवतांची, कुलदेवीची पूजा अर्चा होतच असते. फक्त अखंड दिव्याची काळजी घ्यावी लागते. त्यामुळे अखंड दिवा मी सुद्धा नाही लावला. एवढंच काळजी घेतली की मी घेते, रोज दिवा लावते ना, तो सकाळी देवपूजा झाली की दिवा लावायचा, तो दुसऱ्या दिवशीपर्यंत राहील याची काळजी घेत असते. म्हणजे बारीक वात ठेवून त्याच्यामध्ये तेल भरपूर ओतत असते. तर सुरुवातीला दिवा प्रज्वलित केल्या केल्या सुरुवातीला वात थोडीशी मोठीच असते, कारण दिवा जो आहे ना तर त्याच्या पुढचा शेंडा जो आहे तो खूप पातळ असतो, त्यामुळे वात मोठी लागते. तर त्यानंतर मग मी बारीक करून ठेवत असते वात. आणि कधीही वात तुम्हाला सांगते ताईंनो, काडीने थोडीशी बारीक करायची, आपल्या बोटाने कधीही ढकलायची नाही वरती, त्याचं थोडंसं कारण आहे. त्यामुळे आपल्या एकाही बोटाने त्याला हात न लावता आपलं फक्त काडीच्या साह्याने वात वरती ढकलायची कधीही. तर इकडे छान सुंदर अशी पूजा करून घेतली, परडीचीसुद्धा पूजा करून घेतली. आता आपलं नवरात्र चालू आहे, त्यामुळे आपले सगळं परडीचा मान जो आहे तो आता सगळं आपल्याला चैत्र पौर्णिमेला यात्रेला सगळं करायचं आहे जिथल्या तिथं. आता दोन तीन दिवसावर यात्रा आलेली आहे. तर आई येडेश्वरीची आणि आई तुळजाभवानीची यात्रा आहे. बारा तारखेला तुळजाभवानी आईसाहेबांची आहे आणि तेरा तारखेला येडेश्वरी आईसाहेबांची आहे. तर अशा यात्रा जत्रा आलेल्या आहेत आता मस्त असं खूप छान बघा आपल्या देवघरामध्ये सुद्धा खूप छान सुंदर वातावरण झालेलं आहे. सगळ्या मस्त अशी पूजा करून घेतली आणि आरतीसुद्धा खूप सुंदर अशा पद्धतीने करून घेतली. आणि आरती आता बघा नवरात्र जशी चैत्र नवरात्र चालू झाली आहे तशी रोजची आपल्या देवघरामध्ये रोज नित्यनियमाने आरती पहिल्यापासून तर होतेच, पण आतासुद्धा देवीची आरती ही नित्यनियमाने दोन्ही टाईम सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये होत असते कापराची. आणि मी सगळ्या ताईंना सांगितली होती बघा आता आपली जी जी कुलदेवी आहे आता आपल्या कुलदेवीच्या यात्रा जत्रा चालू झालेल्या आहेत, तर आपल्या सहकुटुंब सहपरिवार यात्रेसाठी किंवा यात्रेच्या निमित्त दर्शनासाठी जावं. इथून पुढे कुलाचार वर्षाच्या वर्षाला व्यवस्थित असा करावा. तर तुम्हाला खरं खूप सुंदर मौका आहे बघा, ज्यांना तुळजाभवानी आईसाहेब आहेत, येडेश्वरी आईसाहेब आहेत, तर त्यांनी यात्रेला यावं किंवा यात्रेच्या वेळेस यावं, पूर्ण देवीचा कुलाचार करावा. आणि त्यानंतर बघा तुमचं तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही प्रार्थना करावी, सगळं सुखरूप असं सगळं होऊ द्या म्हणून. आणि तिथून पुढे बघा तुमच्या घरामध्ये तुमच्या संसारामध्ये भरपूर असं तुम्हाला यश येतं. आणि खरंच म्हणूनच म्हणतात की आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा कुलाचार हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे आता खूप सुंदर मौका आहे बघा आपल्या देवीची आता अनायसे यात्रा आलेली आहे आणि यात्रेसाठी यावं. आणि यात्रेसाठी नाही येणं झालं तर यात्रा झाल्यानंतर दोन तीन दिवसांनी का होईना पण गर्दी कमी असते त्यावेळेस यावं, कुलाचार सर्व करावा, पूर्णावरणाचा नैवेद्य करावा देवीला आणि देवीला पूर्ण पोशाख आणावा. देवीचं जे जे काय असतं त्या पोशाखावरती, जसं की साडी, चोळी, गजरा, हार, फुले, डोळे, जोडवी, मणिमंगळसूत्र हे जे सगळं मिळतं ना, तर हे सगळं साहित्य तुम्ही अशी पूर्ण ओटी आणायची, देवीची ओटी वगैरे भरायची. कुलाचार ओटीवरती नारळ असला पाहिजे, केळी असली पाहिजे, असं सगळ्या प्रकारे ओटी भरायची देवीची आणि मस्त असा कुलाचार करायचा बघा. आणि इथून पुढे माझ्या घराचं, माझ्या लेकराबाळाचं, माझ्या सगळ्यांचं रक्षण कर म्हणून सांगायचं. मुलांच्या लग्नाविषयी, मुला मुलींच्या लग्नाविषयी असो, मुलांच्या नोकरीविषयी असो, घरातल्या ताणतणावाविषयी असो, तर हे सुद्धा आईसाहेबांकडं कोडं घालायचं आता. आणि खरंच खूप सुंदर दिवस आहे, खूप सुंदर म्हणजे खूप हा मोका वर्षातनं एकदाच येतो आईसाहेबांना गाऱ्हाणं घालायचा. त्यामुळे बघा तुम्ही आईसाहेबांना अशा दिवशी तुम्ही तुमचं गाऱ्हाणं घराचं रक्षण कर म्हणून सांगा, लेकराबाळांचं सगळं व्यवस्थित होईल व्हावं म्हणून सांगा. बघा नाही तुमच्या जीवनामध्ये बदल झाला तर बघा ब शंभर टक्के बदल हा होणारच होणार. त्यामुळे बघा यात्रेला खूप म्हणजे यात्रेचं निमित्त साधून तुम्ही आणि खरंच त्यावेळेस तुम्ही जी तुमच्या मनातली इच्छा आहे ती आईसाहेबांकडे सांगा आणि तिचा व्यवस्थित कुलाचार करून जावा. हळूहळू हळूहळू तुम्हाला बदल तुमच्या तुमच्या रोजच्या जीवनामध्ये जाणवेल. तर इकडे बघू शकताय माझी सुंदर अशी पूजा झालेली आहे आणि पूजा झाल्यानंतर असं बघतच राहावं असं वाटतं. तर बघा अशा पद्धतीने मी रोज दे आपल्या आईसाहेबांकडे हात जोडत असते, माझ्या घराचं लेकराबाळाचं संसाराचं रक्षण होवं म्हणून प्रार्थना करत असते. एक देवपूजा झाल्यानंतर एक मिनिटाची दोन मिनिटाची माझी अशी प्रार्थना असते आपल्या देवी देवतांकडे, कारण आपल्या घराचं आपल्या कुळाचं रक्षण करणारी तीच आहे. त्यामुळे तिला जागृत ठेवणं महत्त्वाचं असतं. आपल्या देवघरामध्ये जागृत राहण्यासाठी देवीची आरती ही रोज देवघरामध्ये झाली पाहिजे. देवी देवतांची आरती आपल्या आपल्या कुलस्वामिनीची आपल्या घरात आरती झाली की देवी जागृत राहते आणि आपल्या घराचं रक्षण करत असते. म्हणून नैवेद्य आणि आरती आपल्या देवघरामध्ये रोज झाली पाहिजे. तर इकडे ही आलेली आहे बघा आमची सोनाबाई. तर बघा आपल्या घरातली रोजची पहिली चपाती कधीच चांगली होत नाही किंवा पोळी चांगली होत नाही. भाकरीसुद्धा आपण कधी केली तरी आपली पहिली भाकरी कधीच चांगली होत नाही. त्याचं कारण सांगते तुम्हाला. त्याच्यावरती आपल्या पितरांचा आपल्या ह्यांचा अधिकार असतो, आपला अधिकार नसतो पहिल्या पोळीवरती चपातीवरती. त्यामुळे आपल्याला ती पोळी एकतर गाईला किंवा कुत्र्याला किंवा कावळ्याला खाऊ घालायची असते. आता तुमच्याकडं गाई येत असेल तर गाईला खाऊ घालायची, कावळा येत असेल तर कावळ्याला खाऊ घालायची. कुत्रा तर सगळ्यांच्याच घरी येतो, त्यामुळे कुत्र्याला खाऊ घालायची. त्यामुळे बघा आपल्या दारात कधी येणाऱ्या कुत्र्याला, गाईला, कावळ्याला कधीही हाड म्हणून लावायचं नाही. कुत्र्याला, गाईलासुद्धा कधीही निर्मुखी लावायचं नाही. आणि कावळा तर वरती छतावरती येत असतो, त्यामुळे त्यामुळे तो आला का नाही माहिती नसतं. त्यामुळे त्याच्या नावची आपली चतकोर तुकडे करून भिंतीच्या कटाड्यावरती ठेवली तर तो त्याचा तो येऊन खात असतो. त्यामुळे लक्ष करून का ठेवायचं. बघा ज्यांना ज्यांना पितृदोषाचा त्रास आहे, कुठलीही कामं मार्गी लागत नाहीत. बघा पितृदोष असल्यानंतर खूप असा त्रास होतो घरामध्ये, कलह, भांडणं, कटकटी हे होतच असतात. मग आपल्याला काही झालं नेमकं कळत नसतं. त्यामुळे सुद्धा बघा आपल्याला पितृदोष असल्यानंतर सुद्धा अशा अडचणी येत असतात. त्यामुळे आपल्याला पितृदोष आपल्यातला घरातला कमी करण्यासाठी आपण रोज नित्यनियमानं जर हे हा उपाय केला तर हा उपायसुद्धा शंभर टक्के सक्सेसफुल होतो बघा. तर रोज गाय येत असेल तर गायीची पूजा करून आपल्याला गाईला चपाती खाऊ घालायची आहे. आणि जर ज्यांच्याकडं गाय येत नसेल तर त्यांनी पहिल्या चपाती म्हणजे पहिली पोळी जी आहे ती अर्धी कुत्र्याला आणि अर्धी कुस्करून कावळ्याला खाऊ घालायची, म्हणजे वरती टेरेसला टाकायची कावळ्यासाठी आणि अर्धी कुत्रं येते तर कुत्र्याला टाकायची. ज्यांच्याकडं गाय येत नाही त्यांच्यासाठी सांगते.
आपल्या पहिल्या पोळीवरती पूर्णपणे अधिकार पितृदेवांचा असतो. त्यामुळे त्यांचा जर आत्मा आपला तृप्त केला नाही तर आपल्या घरामध्ये कलह, भांडणं, कटकटी होऊ शकतात आणि पितरांचा आशीर्वाद पाहण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची असते. तर बघा, आणि त्याचबरोबर अमावस्येला सुद्धा बघा आपला निस्ता अळणी भात करायचा, त्याच्यामध्ये दही टाकायचा आणि तो भातसुद्धा आपल्या घराच्या आजूबाजूनं शिडकावा द्यायचा. तो त्याच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा असतो पितरांना. आणि कावळ्यालासुद्धा डिशमध्ये वरती ठेवायचा, कशावरती तरी नेऊन, तो पितरांचा अधिकार असतो. त्यामुळे अमावस्या दिवशी बघा आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी आपण हा उपाय करू शकतो. तर सकाळची वेळ आहे, मस्त असं सगळं काम घरातलं झालेलं आहे, स्वयंपाक पाणी सगळं आवरलेलं आहे, पूजा झालेल्या आहेत. आता मी थोडंसं जास्त माझं करून हे होतं, म्हणजे मी दही साठवते ना, तर साय साय साठवते, म्हणजे असं पूर्ण दही नाही, म्हणजे खाण्यासाठी दही वेगळं असतं, पण हे साय साय टाकत असते विरजणं लावून. तर ह्याचंसुद्धा ताक बनतं आणि लोणी जे आहेत ना ते बाजूला काढत असते. दोन चमचे एक चमचा त्याच्यात विरजणं टाकायचं आणि रोजची साय काढायची. दिवसभर साय बाहेर ठेवायचं ते पातेलं आणि नंतर संध्याकाळी फ्रीजमध्ये ठेवायचं. तर अशा पद्धतीने ही साय साठवत असते. ह्याचंसुद्धा ताक खूप छान असं घट्टसर पेला बनतं आणि थोडंसं आंबट आणि थोडंसं असं नॉर्मल असतं, त्यामुळे खूप छान लागतं साईचं ताकसुद्धा. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, जेवढं आपण ताक दही आपल्या रोजच्या जेवणामध्ये फळं खाऊ तेवढं चांगलं असतं. दुपारच्या जेवणामध्ये तर आवर्जून ताक आणि दही हे खायचंच खायचं. त्यामुळे काय होतं, खूप छान वाटतं, फ्रेशसुद्धा वाटतं आणि झोप छान लागते गाढ, असं पोटामध्ये सुद्धा थंड थंड असं वाटतं. त्यामुळे बघा ज्यांना उष्णतेचा प्रॉब्लेम आहे त्यांनी दही आणि ताकाचं सेवन रोजच्या जेवणामध्ये करायचं. वाटलंच तर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि थोडंसं हे सेंदव मीठसुद्धा टाकायचं आणि ते ताक सेवन करायचं. खूप छान म्हणजे मस्त फ्रेश वाटतं ताक पिल्यानंतर आणि दुपारी आळस कंटाळासुद्धा येत नाही, छान अशी झोप होते, पूर्ण मस्त झोप होते दही खाल्ल्यानंतर आणि खूप फ्रेश वाटतं उठल्यानंतर. तर बघू शकता इकडे मस्त असं लोणी जे आहे ना ती मी त्या इलेक्ट्रिकल रवी आहे ना त्यानेच लोणी काढत असते. तर छान असं मस्त बघा लोणी निघलेलं आहे आणि घट्टसर गोळ्या लोण्याचा निघलेला आहे. सकाळी सकाळी जर आपण लोणी काढलं तर घट्ट गोळा निघतो आणि त्याच्यामध्ये फ्रीजमधलंच पाणी टाकायचं शक्यतो, कारण काय होतं बघा जर लोणी आपल्याला घट्ट असं छान असं असं बघू शकताय तुम्ही असं लोणी पाहिजे असेल तर आपल्याला थोडंसं थंड पाणी टाकायचं आणि जर लोणी पातळ होतं आता ह्या दिवसामुळे, त्यामुळे सकाळी सकाळीच लोणी काढायचं आणि लोणी काढत असताना आपल्याला थोडंसं थंड पाणी टाकायचं, म्हणजे जेणेकरून काय होतं लोणी पातळ होत नाही आणि त्या ताकात जास्त मिक्स होत नाही. तर असं घट्टसर बघू शकताय तुम्ही लोणी किती आलेलं आहे. तर आमच्याकडं म्हशीचं दूध आहे एक लिटर, त्यामुळे लोणी खूप निघतं आणि माझं एक लिटर म्हशीचं दूध आहे तर त्याचबरोबर एक दीड किलो माझं महिन्याला तूपसुद्धा घरी बनतं.
विकत्रीच्या दुधापासून तूप बनवते हेच खूप म हे आहे बघा. कारण काय होतं बघा, दूध खाऊन पिऊन चहा वगैरे करून आपल्याला एवढी साय जी आहे ती बाहेर पडते आणि त्याचं एवढं मोठं तूप होतं. तर असं आहे. त्यामुळे बघा मी माझ्या एक लिटर दुधापासून दोन्ही कामं करते. घरातल्या सगळ्यांचं चहापाणी भागतं, दूध पिऊन भागतं समर्थाचं आणि त्याचबरोबर आमचं लोणीसुद्धा बनतं एवढं. तर अशा पद्धतीनं मस्त असं लोणी काढत असते मी आठवड्यातनं. ही सहा ते सात दिवसाची साय साठवलेली आहे ताईंनो. तर मी नेहमी सहाव्या किंवा सातव्या दिवशी साईचं तूप करत असते, जेणेकरून काय होतं, जास्त दिवस ठेवलं तर वाससुद्धा येऊ शकतो. फ्रीजमध्ये ठेवल्यावर नाही येत शक्यतो, पण येऊ शकतो. त्यामुळे आपलं सहा सात दिवसाचं फ्रेश तूप निघतं. आणि बघा माझं सहा ते सात दिवसाची साईचं तुम्हाला गोळा दाखवते लोण्याचा. ह्याचं पावशेरपेक्षा सुद्धा जास्त तूप बनतं ताईंनो. तर कसं आहे बघा, काही काही म्हशीसुद्धा खूप लोण्याच्या आणि खूप तुपाच्या असतात, त्यांचं दूध घट्ट असतं. तर ही म्हैससुद्धा तशीच आहे बघा ताईंनो. आम्ही दूध घेतो विकत, पण अजिबात दूध विकत घेतल्यासारखं नाही. दूध खूप छान येतं आणि घट्टसर असा लोण्याचा गोळा तुम्हाला दाखवते. अक्षरशः माझ्या एका हातात सुद्धा बसत नाही एवढा मोठा लोण्याचा गोळा निघलेला आहे, अगदी सहा दिवसाच्या ह्याच्यापासून. तर माझ्या एका हातात येणार म्हणून मी सगळं ते ताक आहे बाजूला काढलं आणि लोण्याचा गोळा बघू शकताय तुम्ही हातामध्ये केवढा मोठा आहे. ह्याचं पावशेरपेक्षा सुद्धा जास्त तूप निघतं. दरवेळेस एक डब्बा भरून तूप निघतं. ह्याचं पावशेरचा एक डब्बा आहे ना, तो डब्बा भरून तूप निघतं. तर अशा पद्धतीनं गावाकडं खूप सारा फायदा होतो बघा गावाकडं राहिलेल्याचा. एकतर दूध साठ रुपये लिटर आहे, जास्त महाग नाही आणि त्याचबरोबर आपल्याला इतकं छान दूध मिळतं आणि त्याच दुधाबरोबर आपल्याला एवढं तूपसुद्धा मिळतं. तर बघू शकता हा लोण्याचा गोळा एवढा मोठा आहे. आता ह्याच्यातच मी सगळं त्याला दोन तीन पाण्याने व्यवस्थित असं धुवून घेते. स्वच्छ आणि फ्रेश लोणी आहे, असं खूप जास्त दिवसाचं पण नाही, सहा ते सात दिवसाचं लोणी खूप फ्रेश असतं. बघू शकता एवढा मोठा लोण्याचा गोळा आपला तयार झालेला आहे. तर हा लोण्याचा गोळा जो आहे ना आता असा मस्त कडवून घेते आणि गावाकडे राहिलेल्याचा फायदा सांगते बघा ताईनं तुम्हाला. दूधसुद्धा खूप स्वस्त असतं, अजिबात दूध महाग नसतं, भाज्यासुद्धा स्वस्त असतात, कडधान्य धान्यसुद्धा स्वस्त असतं गावाकडं. तर बघा आम्ही राहतोय आमच्या गावापासून एक पाच ते सहा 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 किलोमीटर अंतरावर सिटी आहे, त्या सिटीमध्ये राहतोय. त्यामुळे आम्हाला हे सगळं गावाकडून येतं. भाजीपालासुद्धा येतो, दूध येतं, त्याचबरोबर कांदेसुद्धा येतात बघा. गावाकडं कोणी प्रत्येकाच्या शेतामध्ये असतं खरंच. आणि म्हणतात ना शेतकऱ्यांचं मन खूप मोठं असतं, त्यामुळे ते शेतकऱ्याच्या शेतात जे जे पिकतंय ते आम्हाला भरपूर असं प्रमाणात घेऊन जा म्हणतात आणि येतं पण आम्हाला भरपूर. त्यामुळे आमचा गावाकडचा खर्च बघा तुम्हाला सांगते, पुण्यातला खर्च आमचा खूप होता, म्हणजे शंभर टक्के खर्च होता ना. आता आत्ता फक्त गावाकडे आम्ही राहतोय तर तीस ते वीस टक्के फक्त खर्च आहे.
फक्त विकत आणायला काय लागतं आहे आम्हाला? तेल, साखर आणि चहा पावडर एवढंच विकत आणावं लागतं. नाहीतर बाकीचं सगळं कडधान्य, आपलं शेतातलं धान्य, गहू, ज्वारी, शेंगा सगळं अक्षरशः डाळी दुळी सगळं घरचं आहे. त्यामुळे बघा खूप पुण्यात राहत होतो तेव्हा आमचा खूप खर्च असायचा, पण आता अजिबात खर्च होत नाही. त्यामुळे हाच फायदा आहे शहरात आणि खेड्यात राहण्याचा. एवढंच की बाकीच्या सुविधा ज्या आहेत त्या खेड्यामध्ये मिळत नाहीत. आता आम्ही ज्या ठिकाणी राहतो हे खूप सिटी पण नाही आणि खूप म्हणजे खेडं पण नाही, पण तरीसुद्धा बघा पुण्यात ज्या गोष्टी राह मिळतात ना त्या इथं मिळत नाहीत ह्या सिटीतसुद्धा. आणि आता तुम्हाला बघू शकताय झाडे लावलेली आहेत ना, तर अक्षरशः पाण्याअभावी झाडे सुकू नये म्हणून मी बघा शक्यतो होता होईल तेवढं दिवसातनं दोन वेळा पाणी घालते, सकाळ आणि संध्याकाळ. हे रोजचं आहे बघा. ज्या दिवशी पाणी येईल त्या दिवशी मोटर लावून पाण्यांना सगळ्या झाडांना शावर देत असते आणि ज्या दिवशी पाणी नाही येत त्या दिवशी मी असं बकेटाने प्रत्येक झाडांना एक एक बकेट पाणी घालते, सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम. आता उन्हाळ्यामध्ये झाडं जगवायची खूप हे आहे, म्हणजे झाडं कशी का होईना पण झाडं जगवायचीच. आणि झाडं मोठी झाली म्हणजे आपल्याला सावली निवारा भरपूर होतो, त्यामुळे सावलीसाठी उन्हाळा कठीण जाऊ नये ह्यासाठी. आणि बघा आता ही एवढीच झाडं लावलेली आहेत, हीच झाडं जर मोठी झाली ना तर अक्षरशः आमच्या समोरच्या भाभी म्हणजे आमच्या समोरील शेजारी आहेत ना, त्यांच्या घरापाशी गेलं तर अक्षरशः कोकणात गेल्यासारखं वाटतं. सगळ्या प्रकारची झाडं आहेत त्यांच्याकडं. म्हणूनच मी सुद्धा ही सगळी झाडं जतन करते आणि मलासुद्धा असं भरगच्च असं गार्डनमध्ये खूप छान फ्रेश वाटलं पाहिजे असं बनवायचं आहे. त्यामुळे ही सगळी झाडं जी आहेत ना ती जतन करणार आहे. आता फक्त चिक्कूचं झाड लावायचं राहिलं तर ते सुद्धा लावणार आहे लवकरच. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.